हाय हॅलो नमस्कार फॅमिली, सर्व कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर बघा, व्लॉगची सुरुवात मी किराण्यापासून करते आहे. म्हणजे घरातली सगळी कामं माझी खूप लवकर आवरली. स्वयंपाक केलेला आहे, म्हणजे जेवण बनवलेलं आहे, कपडे धुतलेली आहेत, बाकी फरशी वगैरे सुद्धा पुसून घेतलेली आहे आणि जी काही घरातली स्वच्छता असते, जिथल्या तिथे गोष्टी ठेवण्याचं असतं, ते सगळं माझं झालेलं आहे. आणि त्यानंतर मी आत्ता इथे बसली आहे किराणा घेऊन. म्हणजे किराणा सकाळी आणलेला आहे ह्यांनी, कारण मी 8-10 दिवस झाले त्यांच्या मागे लागले होते की किराणा संपलाय हो, मुलांचा खाऊ संपलाय, घेऊन या घेऊन या. पण त्यांच्या टाईमनुसार त्यांना काही मॅनेज होत नव्हतं. पण आज त्यांनी सकाळी लवकर उठून जाऊन किराणा आणला आहे, कारण मग पूर्ण दिवस माझी कटकट राहत नाही की हे राहिले ते राहिले, हे संपलंय ते संपलंय असं म्हणून ते म्हटले तुला सकाळी सकाळी आणून देतो आणि मी रिकामा होतो. म्हणजे तुला काही गोष्टी आणून दिल्या की तू परत जागच्या जागी ठेवण्यासाठी तुला टाईम मिळतो. तर असं म्हणून त्यांनी किराणा आणून ठेवलेला आहे. आणि आता ते माझं काम चाललं आहे की तो किराणा जागच्या जागी व्यवस्थित सेट करून ठेवला पाहिजे, ज्या त्या गोष्टी ज्या त्या डब्यामध्ये टाकल्या पाहिजेत. आणि मी असंच करते, प्रत्येक महिन्याचा किराणा वगैरे आणल्यानंतर ज्या त्या गोष्टी ज्या त्या ठिकाणीच ठेवते, कारण मग जास्त काही शोधण्याची गरज पडत नाही. आणि असंही मला खूप गडबड असते काही गोष्टी करताना, मग त्या गोष्टी तिथे नाही सापडल्या तर माझी चिडचिड व्हायला लागते किंवा मग वेगळ्याच पद्धतीचं माझं राग निघतो, म्हणजे मुलांवरती सगळा राग निघतो. त्यामुळे मग मी काय करते, ज्या त्या गोष्टी ज्या त्या ठिकाणीच ठेवण्याचा प्रयत्न करत असते. एखादी गोष्ट जरी इकडची तिकडं झाली तर माझं मन लागत नाही. तर बघा इथे आता सगळा किराणा मी रिकामा केला आहे आणि तो आता वेगवेगळा मी असं सेट करून ठेवणार आणि त्यानंतर सगळं डब्यात ठेवणार आहे. तर ते मी कसं करते, सगळं मॅनेज कसं करते हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये पाहायला नक्की मिळेल. तर हा व्लॉग कंटिन्यू करा आणि जर चॅनलवरती आपल्या नवीन असतील कुणी तर त्यांनी चॅनलसुद्धा आपला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर एक छानशी कमेंट करायला अजिबातसुद्धा विसरू नका. इथे मी किराणा सेट करण्याच्या ह्याच्या अगोदर सासऱ्यांना आणि मायराला जेवणसुद्धा दिलेलं आहे, कारण म्हटलं जर मी इकडे कामाच्या नादी लागले तर त्यांच्या जेवणाला उशीर होईल, कारण त्यांना जायचंसुद्धा होतं दुपारी जेवण वगैरे करून. तर त्यासाठी मी लवकर जेवण बनवलं, नाहीतर मी जेवण थोडंसं लेटच बनवते, अगोदर सगळे घरातली कामं करते आणि नंतर जेवण बनवत असते. पण आज तसं न करता अगोदर जेवण बनवलं, नंतर बाकीची सगळी कामं केलेली आहेत. पण आत्ता माझी 10:30पर्यंत सगळं आवरलं आहे घरातलं आणि त्यानंतरच हा किराणासुद्धा मी खोलून ठेवला आहे. आता बघा सगळं वेगवेगळं केल्यानंतर मी कुठल्या ह्याच्यामध्ये काय ठेवते आणि कुठल्या गोष्टी कुठे ठेवते हे तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. आणि शेजारी माझ्या मानससुद्धा आहे, तर तो पण खूप त्रास देत असतो मला. त्याला जी गोष्ट करू नको म्हटलं ती गोष्ट त्याला मुद्दाम करायची असते. तर इथे आत्ता खेळण्याच्या ह्याच्यामध्ये त्यानं ज्या काही मी बेबी सोप घेतला होता, म्हणजे त्यांच्यासाठी मुलांसाठी ज्या काही साबण लागतात त्या साबणचं रॅपर जे काही बॉक्स असतो तो पूर्ण खोलला होता आणि सगळ्या साबण अशा रिकाम्या केल्या होत्या मानसनी. तर ते आता मला तसंच संपेपर्यंत यूज करावं लागणार आहे, ते काही टाकून वगैरे देता येणार नाही, त्यामुळे तसंच यूज करणार आहे मी. पण त्याला ओरडल्यानंतर त्याला एवढा राग येतो ना की रुसून बसतो, फुगून बसतो, अंग टाकून देतो. असं त्याचं प्रमाण खूप जास्त वाढलं आहे हे माझ्या लक्षात आलं आहे. एवढ्या 8-10 दिवसांमध्ये तो जास्त नखरे करायला लागला आहे आणि रागवल्यानंतर असं रुसून बसतो. मग त्याला माहीत झालं आहे की रुसून बसल्यानंतर आई स्वतःहून येते, काय झालं बाळा, काय झालं बाळा अशी करते. ह्यांनी माझी म्हणजे काय म्हणतात त्याला पोती ओळखल्यासारखं केलेलं आहे मुलांनी. तर ते थोडंसं मी त्यांच्या रुटीनमध्ये किंवा त्यांच्याशी वागण्याच्या ह्याच्यामध्ये मी थोडंसं माझ्यामध्ये चेंजेस करणार आहे आणि त्यांना परत पहिल्यासारखं वळण लागावं ह्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्क्रीन टायमिंगसुद्धा मला कमी करायचं आहे. म्हणजे TV आणि मोबाईल एवढं प्रमाण वाढलं आहे आमचं, ह्या दोघांचं म्हणजे मायराचं, मानसचं आणि त्याचबरोबर माझंसुद्धा. तर ते सुद्धा मी थोडंसं माझ्यामध्ये पण चेंजेस करणार आहे आणि मुलांच्या जे काही वागण्यामध्ये पण चेंजेस आहेत ते सुद्धा मी करणार आहे. आणि मी काय काय त्यांच्याकडनं बदल करून घेते किंवा माझ्यामध्ये काय काय बदल करते हे तुम्हाला मी एका वेगळ्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करीन. पण मला आत्ता असं वाटतं की स्क्रीन टाईम कमी करणं ही काळाची गरज आहे आणि ती स्वतःपासून पहिल्यांदा केली पाहिजे. म्हणजे मी माझ्यामध्ये बदल केले तरच मुलंसुद्धा त्या गोष्टी एक्सेप्ट करतील. तर बघा इथे मी जेवण वाढलं होतं, तुम्हाला सांगितलं तसं सासरे आणि मायरा जेवण करायला बसलेले आहेत. तर त्यांना मी जाऊन विचारते की काही लागलं तर मला सांगा किंवा आवाज द्या, कारण मी जर इकडे किराणाच्या नादी लागले तर ते अर्धपोट वगैरे जेवतील, त्यामुळे मग मला ते छान वाटणार नाही. त्यामुळे मग माझं मध्ये मध्ये जाऊन बघणंसुद्धा चालू आहे. तर मायराला भात भाजी पाहिजे होती. आज केलेली आहे मी दोडक्याची भाजी पातळ अशी रस्सा भाजी म्हणतात त्याला, आणि तेही मसाल्यामध्ये बनवलं आहे. भात चपाती असं साधंसं जेवण आहे, कारण नॉनव्हेज आमच्या घरामध्ये जास्त काही कोणाला आवडत नाही. पण इथे मी मानससाठी अंडे उकडते, कारण मानसला दुसरं काही जास्त खायला नकोच वाटतं. दूध, अंडी किंवा कधीतरी एखादी चपातीचं थोडंफार तुकडा वगैरे असं खात असतो, पण खूप जास्त तो हट्टी बनत चालला आहे एवढ्यामध्ये. ज्या गोष्टी नको करू म्हणाल त्या गोष्टी त्याला मुद्दाम करायच्या आहेत. कधी कधी मलाच काही गोष्टी कळेनासं झाल्यात, म्हणजे माझ्याकडनंच काही चुकतंय का किंवा माझ्याकडनं काही गोष्टी कमी पडतायत का, मी मुलांना काही देण्यामध्ये कमी पडतीये का, संस्कार वगैरे, असे सगळे प्रश्न मला आत्ता सध्या निर्माण होत आहेत. कारण असं काय आम्ही आमच्या आईसारखं वागू शकत नाही, म्हणजे आमच्या आईनी जसे संस्कार आम्हाला दिले तसे आम्ही आमच्या मुलांना का देऊ शकत नाही, याचा सगळ्याचा मी विचार करते. आणि ह्याचं उत्तर जर मला मिळालं ना तर ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करणार आहे.
कारण आईचे कर्तव्य जशी माझी आई करत होती तसं मी करते किंवा त्याच्यामध्ये काही मी वेगळा बदल केला आहे का, तर हे मी अगोदर स्वतःमध्ये बघणार आहे आणि त्याचं उत्तर जर मला मिळालं तर ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. सो त्यामुळे आपले व्लॉग कंटिन्यू पाहत जा. काही वेगळं किंवा काही वेगळा टॉपिक असेल तर त्याबद्दल मी त्याची आयडिया अगोदरच तुम्हाला देत असते. तर असं आहे बघा, मानसनी तुम्ही पाहू शकता साबण तर खोलून ठेवल्यास, पण त्याचबरोबर अजून काही कुटाणा करायला भेटतोय का, म्हणजे अजून काही सांडायला भेटतंय का, याच्याकडे त्याचं लक्ष आहे. त्याला किती सांगितलं मी की उठून जा पुढे, पण त्याला अजिबात जायचं नाही आहे. तर इथे मी 5 किलो वगैरे साखर आणलेली आहे या महिन्यामध्ये आणि अगोदरची अर्धा किलो वगैरे असेल तर ते सगळं मी एका पॅकेटमध्ये, मोठ्या पॅकेटमध्ये खोलून ठेवलं. 5 किलो अशी महिन्याला एवढी साखर लागत नाही आम्हाला, पण मी सांगितलं तसं तू की आत्ता उन्हाळा चालू होतो आहे आणि उन्हाळ्यामध्ये काही काही गोष्टी मला करायच्या आहेत, म्हणजे गोड पापड, तिखट पापड आणि फक्त मिठाचे पापड, असं काही काही असतं ना उपवासासाठी जे लागतं स्पेशली, ते मला बनवायचं आहे. फक्त मी वाट बघते की मायरा कधी फ्री होते, म्हणजे मायराची स्कूल वगैरे कधी संपताय, तिची एक्झाम कधी होते, कारण घरामध्ये अशा काही गोष्टी आपण करत बसलो ना तर मुलं त्याच्याकडेच लक्ष देतात, अभ्यासाकडे वगैरे त्यांचं लक्ष अजिबात नसतं. आणि मायरा काय करते, तिला कितीही सांगितलं ना जा तुझं तुझ्या टायमिंगमध्ये तुझं तुझं सगळं रुटीन ठेव, माझ्याकडे लक्ष देऊ नको किंवा तू अभ्यास कर, पण तिचं तसं नाही आहे. आई काय करते हे तिला अगोदर पाहायचं असतं, मग भले तिचा अभ्यास राहू द्या किंवा भले तिची शाळा बुडू द्या, असं करायला लागली आहे. खूप हट्टी तर झाली आहे, पण त्याचबरोबर रग्गीलपणासुद्धा तिच्या अंगातला वाढला आहे. आता तुम्ही म्हणाल की रग्गीलपणा म्हणजे काय, म्हणजे एक गोष्ट तिला 10 वेळा सांगावी लागते की मायरा उठ जा अभ्यास कर, उठ अभ्यास कर, असं तिला कंटिन्यू 10 वेळा सांगितल्यानंतर ती ऐकते, पण पहिल्या शब्दाचा तिच्यावरती मान पडत नाही. आणि आपण आपल्या आईवडिलांचं किती ऐकायचो किंवा त्यांच्याकडे किती लक्ष द्यायचो, एकदा सांगितलेली गोष्ट दुसऱ्या वेळेस आपल्याकडनं चुकूनसुद्धा होत नव्हती. मग मी स्वतःमध्ये तेच बघते की मी अशी काय मुलांवरती संस्कार घालते, म्हणजे मी असे कशा पद्धतीनं मी संस्कार घालते की आम्ही आमच्या आईवडिलांचं किती ऐकायचो आणि आत्ताची मुलं आपलं ऐकत नाही आहे, तर असा काय बदल झाला आहे किंवा संस्कारामध्ये आपल्यामध्ये काय कमी आहे हे शोधण्याचा नक्की मी प्रयत्न करते. आणि मला सापडेल की माझ्याकडनं काय चुकतंय किंवा कुठल्या गोष्टींमुळे हे सगळं होतंय, हे नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर तुमच्या बाबतीतसुद्धा असं होतंय का, तुमची मुलंसुद्धा अशी वरच्यावर हट्टी बनत चाललेली आहेत का, तर ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की माझ्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टीमुळे चेंजेस झालेले आहेत किंवा मुलांमध्ये अशा गोष्टी केल्यानंतर असं होतं, जर म्हणजे मला तुम्हाला काही सजेशन द्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. मला एक कमेंट करू शकता की मोनिका तुझे ह्या गोष्टी चुकतायत किंवा ह्या गोष्टी तू करायला हव्यात.
तर असं सुद्धा मला सांगू शकता तुम्ही, मला कुठल्याही प्रकारचा राग वगैरे येणार नाही, कारण मुलांच्या संस्कारामध्ये मला कसंच कमी पडायचं नाही आहे. त्यांना भरपूर जेवढं माझ्या आईवडिलांनी दिलं आहे ना आम्हाला, तेवढं तरी मी नक्की मुलांना देण्याचा प्रयत्न करणार आहे. मग भले मला त्रास झाला तरीही चालेल. तर बघा, तुमच्याशी बोलत बोलत मी किराणासुद्धा पॅक करते, ज्या त्या डब्यामध्ये टाकते डाळी वगैरे. डाळींसाठी वगैरे मी अशा ट्रान्सपरंट बरण्या घेतलेल्या आहेत, ते तुम्हाला दुसऱ्या व्लॉगमध्ये, ह्याच्या अगोदरच्या व्लॉगमध्ये कधीतरी मी दाखवलेले सुद्धा आहेत. आणि हे मी ऑनलाईन वगैरे नाही मागवलं आहे, मी डायरेक्ट इथे आमच्या लोकल मार्केटला जाऊन शॉपिंग केलेली आहे ह्या बरण्यांची. आणि ह्याची क्वालिटी खूप छान आहे, ट्रान्सपरंट आहेत. सो त्याच्यामुळे काय होतं, ज्या कुठली डाळ पाहिजे किंवा कुठली गोष्ट पाहिजे तर ती मला लगेच दिसते, जास्त डब्बे शोधत बसायची गरज पडत नाही. आणि क्वालिटी खूप छान आहे. मला जवळपास या बरण्यांना 1.5 वर्ष तरी झाले असतील, तरी पण अजून आहे तशाच आहे, कलरसुद्धा त्याचा खराब झाला नाही आणि कुठे क्रॅचेस वगैरेसुद्धा पडलेले नाहीत. आणि घेतानासुद्धा मी क्वालिटी चेक करूनच घेत असते, बेस्ट क्वालिटी मटेरियल असावं अशी माझी इच्छा असते, कारण घ्यायचं तर आहेत, मग 4-4 वेळा बदलण्यासाठी किंवा 4-4 वेळा पैसे एकाच गोष्टीसाठी घालण्यापेक्षा एकदाच चांगल्या क्वालिटीचं घ्यायला पाहिजे असा विचार असतो माझा. तर मुलांचा खाऊसुद्धा इथे मी भरून ठेवते आणि ते सुद्धा खाऊ मी असं डब्यामध्ये किंवा बरण्यांमध्येच ठेवते, कारण कधी कुठली गोष्ट त्यांनी मागतील आणि किती वेळात, म्हणजे आत्ताच्या आत्ता पाहिजे की 5 मिनिटांनी पाहिजे हे त्यांच्या मूडवर डिपेंड असतं. सो त्यामुळे जसं मला मॅनेज होईल किंवा जसं मला सोयीस्कर पडेल असंच मी सगळे कामं करत असतात. आणि प्रत्येक महिलेने जर असंच केलं ना, आपल्या सोयीनुसार सगळ्या गोष्टी ठरवल्या ना, तर कामाचं प्रेशर येत नाही. असंही मी एकटी असते, घरातलं सगळं एकटीला करावं लागतं. म्हणजे जे पण काही बऱ्याच ठिकाणी दोघी असतात, म्हणजे दोघी जावा असतात किंवा म्हणजे काय बोलतात त्याला, सासूबाई, असं काहीसं जे जे काही असतं ते असतात घरामध्ये. म्हणजे दोघी दोघी तर कंपल्सरी असतातच, पण माझं तसं नाही आहे. मला एकटीला सगळं मॅनेज करावं लागतं, घरातल्या कामापासून तर बाहेरच्या गोष्टी खरेदी करण्यापर्यंत, मुलांचं जे काही असतं ते सुद्धा एकटीला पाहावं लागतं. सो कधी कधी एवढं मला स्वतःला असं वाटतं की अरे यार, मी काही काळानंतर डिप्रेशनमध्ये तर नाही ना जाणार, किंवा माझ्या मेंदूवरती परिणाम तर नाही होणार ना, असं सगळं माझ्या मनामध्ये चालू असतं. कारण प्रेशर तेवढं वाढायला लागलं आहे आणि त्याच्यामध्ये मुलांचा हट्टीपणा वाढतो आहे. सो मला काहीही कळत नाही आहे. प्लीज मला ह्याच्यावरती काही तुमच्याकडे उपाय असतील माझ्या मैत्रिणींकडे तर त्यांनी मला सांगितले तर खूप छान होईल. मी तसं नक्की वागण्याचा किंवा करण्याचा प्रयत्न करेल. तर बघा इथे तेल, ह्यावेळेस मी प्रत्येक वेळी तेलाचा डब्बा वगैरे घेऊन येत असते, पण ह्यावेळी तसं केलं नाही, पॅकेटचंच तेल घेतलं आहे.
कारण आता परत उन्हाळा लागल्यानंतर आम्ही परत थोड्या दिवस बाहेरसुद्धा जाणार आहोत, तर ते तेलाचे डबे वगैरे सांभाळायला परत त्रास वाटतो. म्हणजे ते एकदा त्याचं सील आपण खोललं की परत ते पॅक होऊ शकत नाही पहिल्यासारखं. त्यामुळे असे जे काही पॅकेट असतात ते डब्यामध्ये पॅक करून ठेवले की त्याचं काही टेन्शन नसतं. तर हे बघा, तूपसुद्धा मी बाहेरनं आणलेलं आहे, कारण घरामध्ये तूप होतं पण कधी कधी मला असं वाटतं की कमी पडतंय तूप, म्हणून हे एक्स्ट्राचा डब्बा मी आणून ठेवला आहे 1 किलोचा. आणि असंही मी घरीसुद्धा तूप बनवते, पण ह्यावेळी मी अजून बनवायला थोडंसं लेट केलेलं आहे. म्हणजे साय वगैरे मी साठवून ठेवली आहे तूप बनवण्यासाठी, पण त्याचं काही अजून केलं नाही. त्यामुळे मी मार्केटमधनं सुद्धा एक डब्बा आणायला सांगितला. हे थोडंसं एक्स्ट्राचं जे काही मी किराण्यामध्ये भरलेलं आहे तर ते मला घरी द्यायचं होतं. त्यामुळे ज्या ज्या गोष्टी डबल डबल घेतलेल्या आहेत त्या गोष्टी मी लगेच साईडला काढून पॅक करत होते, जेणेकरून त्यांच्यासोबत गावी पाठवता येतील. कारण काय होतं, प्रत्येक ठिकाणी किराण्याच्या वगैरे रेट वेगवेगळे वेगवेगळे असतात. काही गोष्टी आम्हाला इथे महाग पडतात तर काही गोष्टी गावाला स्वस्त पडतात, म्हणजे असंच आहे काहीसं. तिथे जे गावाकडे ज्या गोष्टी महाग होत्या ते माझ्या सासऱ्यांनी इथून घेतल्या, म्हणजे त्यांनी आणायला सांगितल्या होत्या तर त्या घेतल्या आणि डबल डबल होत्या म्हणून मी लगेच सेपरेट काढलेला आहे. तर अशा पद्धतीनं माझा किराणा जवळपास अर्धा झालेला आहे ठेवायचा, अजून अर्धा बाकी आहे. पण तुमच्याशी गप्पा मारत मारत तुमच्याशी बोलत बोलत ते सगळं काम होईल. तर तुम्हीसुद्धा माझ्या मैत्रिणींनो असं करता का, म्हणजे एकदम किराणा आणलेला असाच भरून ठेवता की तुम्ही काही वेगळी पद्धत वापरता, हे माझ्यासोबत नक्की शेअर करा. आणि माझ्या पद्धतीनं जर असं तुम्ही करत असेल तर मी पण असंच करते किंवा माझं पण रुटीन असंच असतं असं सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. तर मायराचं इथे जेवण झालेलं आहे. नशीब आज तिनं स्वतःचं ताट तरी उचलून ठेवलं, नाहीतर स्वतःचं ताटसुद्धा ती कधीच उचलून ठेवत नाही. तुम्ही म्हणाल की ह्या व्लॉगमध्ये मोनिका मुलांचंच जास्त बोलतीये, कारण त्याचं असं की मी 2-3 दिवसापासून खूप जास्त मुलांना माझ्या नोटीस करते आणि हे तुमच्या बाबतीत होऊ नये हीच माझी अपेक्षा आहे. म्हणून मुलांच्याबद्दल आज मी तुमच्यासोबत सगळं काही शेअर करते. कारण प्रत्येक म्हणजे जे कोणी व्लॉगर आहेत ते फक्त चांगलं दाखवण्याचाच प्रयत्न करतात, पण माझं तसं नाही आहे. जे काही आहे ते रियालिटी आहे, म्हणजे जे मी समोर दाखवते ते तसंच असतं, त्याच्यामध्ये काहीही चेंजेस नसतात. नाहीतर असं खोटं खोटंसुद्धा व्लॉगिंग वगैरे करता येते, पण त्या व्लॉगिंगला मला काही वाटत नाही की अर्थ आहे, कारण जे आहे ते तुम्हाला खरोखर पाहायला आवडेल ना, ना की कुठलं फेक गोष्टी केलेल्या किंवा फेक वागलेला आवडेल. त्यामुळे मी जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करते. तर काही काही गोष्टी माझ्या दिवाळीच्या शिल्लक होत्या, म्हणजे मिठाई वगैरे, कारण माझ्या पप्पांचं तसं झालं तर तेव्हापासून आत्तापर्यंत माझं अजिबातसुद्धा लक्ष नव्हतं कामामध्ये. तर ते तुम्ही मिठाईचे ह्या पाहत असाल, कारण आई वगैरे सगळे माझे इथेच होते. मग जे पण कुणी भेटायला यायचं त्यांनी अशी दिवाळी चालू आहे किंवा दिवाळीचेच दिवस आहे म्हणून मिठाई वगैरे भरपूर सारी घेऊन आले होते, पण कुणीसुद्धा खाल्लं नाही. काही काही गोष्टी मी तिकडनं म्हणजे माझ्या घरून आल्यानंतर फेकून दिल्या, खराब झाल्या होत्या त्या. आणि काही काही गोष्टी असं वाटलं होतं की मुलं खातील, पण मुलांनीसुद्धा त्या गोष्टी खाल्ल्या नाहीत. तर ते मी असं थांबून थांबून मग सगळं ते बाहेर काढलं आणि सगळं फेकून दिलं आहे. कारण माझ्या वडिलांची जी काही गोष्ट झाली ना ती कधी विसरण्यासारखी नव्हती. आणि त्यावेळी मिठाई आम्ही खात बसावं ही पण आमची मानसिकता नव्हती. आम्हाला वाटायचं की हां, माझे वडील पप्पा आमचे आजारी आहेत, पण त्यातनंसुद्धा ते कवर होतील, हीच शेवटपर्यंत आमची अपेक्षा होते. मग असं वाटायचं की पप्पा आमचे व्यवस्थित झाले की तीच आमच्यासाठी दिवाळी. पण ही दिवाळी शेवटची होती किंवा त्यांची दिवाळी ही शेवटची होती हे कधीच जाणवलं नाही आम्हाला. सॉरी, माझं आता मन भरून आलं आहे आणि डोळेसुद्धा भरून येत आहेत, कारण ही गोष्टच तशी झाली आहे, कधीच विसरण्यासारखी नाही आहे. तर असो, तुम्ही म्हणाल की प्रत्येक वेळी का काढते, पण ते दुःख आहे, ते लपवताही येत नाही आहे ना सांगताही येत नाही. बाकीचा सगळा किराणा झाला आहे माझा. आणि मानसला आता दिसले बडीशोप, जे काही म्हणजे गोड असतात, गोड बडीशोप तर तुम्हाला माहीतच असेल, त्या म्हणजे चॉकलेटसारखं वरचं आवरण असतं आणि आतमध्ये बडीशोप असते, तर ती पण आहे आणि तीच मानसनी खायला मागितलेली आहे. तर मी त्याला प्लेटमध्ये दिले, कारण छोटे छोटेसे ते कण असतात, ते हातात दिल्यानंतर सांडतील आणि परत सांडलेलं कुठे तो उचलून खाईल, म्हणून मग त्याला प्लेटमध्ये दिलं. पण त्याचं काय असतं, दीदीचं प्रेम जास्त आहे त्या, म्हणजे त्याचं दीदीवरती जास्त प्रेम आहे, तर तो ती प्लेट घेऊन मायराला देऊन आला आणि नंतर इकडे परत आला. तर तो काय काय करतो हे तुम्ही बघा. त्याचं शूट मी अजिबातसुद्धा डिलीट केला नाही, कारण त्याचे नखरेसुद्धा मला पाहायचे असतात. कारण कधी कधी काय असतं, माझा कॅमेरा तर चालू असतो, पण कॅमेऱ्यामध्ये किंवा कोण काय करतं ह्याच्याकडे माझं बिलकुलसुद्धा लक्ष नसतं, मी माझ्या माझ्या कामातच लागलेली असते. तर तो 2-3 वेळा येऊन गेला, पण मी काही त्याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. पण आत्ता पाहिलं की तो असा गेला आणि असा लगेच आला आहे प्लेट घेऊन. तर त्यानं ते सगळं जे काही बडीशोप घेऊन गेला होता ते मायराला खाऊ घातली आणि नंतर इकडे परत मागण्यासाठी आला आहे. आणि त्याला पेशन्स नाही येत अजिबातसुद्धा. थांब म्हटलं तर तो 5 मिनिट थांबू शकत नाही किंवा 2 मिनिटसुद्धा थांबू शकत नाही. आपल्या हातातली कामं आपल्याला ठेवावी लागतात आणि त्याची कामं अगोदर करावी लागतात. तुमचे मुलंसुद्धा असेच आहेत का, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून एकदा सांगते, आपल्या चॅनलवरती नवीन असतील कोणी तर त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. सो तुमचा सपोर्ट असाच कायम असावा. आपले व्हिडिओ आवडले तर लाईक करत जा, कमेंट करत जा आणि आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करतसुद्धा जावा. तर इथे मोठ्या भरण्या झाल्या माझ्या जिरे मोहरीसाठी, पण काही हरकत नाही म्हटलं, दोन्ही सेम म्हणजे सारख्या सारख्या जरा उंचीच्या वगैरे आहेत, तर त्या दोन्ही सोबत ठेवता येतील अशा हिशोबाने मी ते एकामध्ये जिरे आणि एकामध्ये मोहरी ठेवलेली आहे.
बघा तो किती हट्ट करतो की देच म्हणून. त्याला म्हटलं जा तू पुढे, मी घेऊन येते, पण नाही, आत्ताच पाहिजे म्हणून हट्ट करत होता. आणि असं वरचं काय काय खात राहतो, तर त्यामुळेच त्याला भूक अजिबात लागत नाही. तुम्ही माझी फॅमिली मेंबर आहात तर तुम्हाला तेवढं मी परमिशन दिलेले आहेत की तुम्हीसुद्धा मला सांगू शकता की कुठल्या गोष्टी माझ्याकडनं चुकतायत किंवा कुठल्या गोष्टीमध्ये मी सुधारणा करायला हवी. मी कधीकधी खूप जास्त प्रमाणात विचार करते आणि मनाशी विचारत असते की आपल्या आईवडिलांनी आपल्याला जेव्हा संस्कार दिले तेव्हा ते कसे वागत असतील किंवा त्यांच्यासारखे संस्कार आपल्याला का घालता येत नाही किंवा तेव्हाचे मुलंच वेगळे होते, आत्ताची जनरेशन वेगळी आहे. अशा सगळ्या विचारांमुळे माझं आत्ता सध्या नाही का खूप जास्त म्हणजे हायपर टेन्शन आल्यासारखं होतं आहे मला. तर असो, हे सगळं मी आता किराणा वगैरे भरून ठेवलेला आहे जागच्या जागी. आणि आत्ता मी जे काही टॉयलेट बाथरूमसाठी ज्या काही गोष्टी लागत असतात, फरशी क्लीन करण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात ते सगळं मी उचलून ठेवलेलं आहे बाथरूमच्या साईडला, कारण तिथल्या तिथे मला ते जवळ पडतं. आणि ज्या काही गोष्टी अशा राहिलेल्या आहेत तर ते कुठे जागा आहे हे शोधून त्याच्यामध्ये टाकून देते. पण अशा गोष्टी मी लक्षात ठेवत असते की कुठे काय ठेवलं आहे, कारण परत माझी चिडचिड व्हायला नको म्हणून त्या गोष्टी लक्षात ठेवलेल्याच मला बऱ्या वाटतात. यावेळी मसाले काही जास्त मी आणले नव्हते, कारण मसाले मी सगळे घरी बनवलेत स्वतः. लाल तिखट किंवा जो काही काळा मसाला असतो आमच्या पद्धतीनं तो मी घरीच बनवलेला आहे, त्यामुळे त्याचं काही विकत घेण्याचं म्हणजे ताण राहिला नाही मला. आणि घरी केलेला टेस्ट पण छान असते आणि ते परवडेबलसुद्धा असतं, तर त्यामुळे. तर आता मी मसाल्याची बरणी रिकामी केली आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या घरून आलेले बोंबील म्हणजे माझ्या आईनं आणलेले ते त्याच्यामध्ये ठेवते मी. घरामध्ये कोणालाही असं बोंबील वगैरे खायला आवडत नाही किंवा सुकट आवडत नाही, पण मला ते स्पेशली खूप आवडतं. माझे आईवडील माझ्या आवडीनिवडी सगळं त्यांनी माझं जपलेलं आहे. आणि बोंबीलची वेगळी स्टोरी म्हटलं तर ती तशी की मी 2-2.5 वर्षांची होते तेव्हापासून मला बोंबील भाजी आवडते. माझे काका खूप लांबून यायचे मला घ्यायला, चल तुझ्या काकूनं बेंबील केलाय असं म्हणत. सो ती एक आठवण आहे माझी. आणि माझ्या आईवडिलांनी पण खूप माझं लाड केला आहे. मी घरातली मोठी असल्यामुळे खूप मला जपलेलं आहे. आई ओरडली की मी पळत पप्पांच्या शॉपमध्ये जायचे. तर इथपर्यंत सगळं काही माझा हट्ट लाड माझ्या वडिलांनी पुरवलेला आहे. आणि खरंच आईवडिलांसारखं दुसरं कुणीच होऊ शकत नाही. सो ते पण आहे. तर बघा तुम्हाला हा माझा व्लॉग आजचा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आता हा जो काही राहिलेला पसारा आहे तो सुद्धा मी आवरणार आहे. आणि अजून एक, आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर ज्यांनी अजून कुणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि असाच तुमचा सपोर्ट माझ्या पाठीशी कायम असावा अशी अपेक्षा करेन आणि आजचा व्लॉग इथेच थांबवेन. तर चला भेटूया आपण आता नवीन व्लॉगमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. आणि काही गोष्टी मलासुद्धा तुम्ही सांगत चला आणि मी तशा तशा चेंजेस करत जाईल. सो चला सर्वांनी काळजी घ्या. Bye bye, take care.
कारण हे बाकीचं राहिलेलं तुम्हाला काही दाखवू शकणार नाही मी आत्ता, कारण आपला व्लॉग खूप मोठा होतो आहे. त्यामुळे आजचा व्लॉग इथेच संपवते. Once again bye bye.